इधर इधर हुआ शूटिंग.
भूल भुलैया का?
हाँ, ये टेम्पल वगैरह ये दिखाया उसके अंदर.
हाँ ये सब.
हाँ, ये शूटिंग था.
Good morning. पहाटेचे वाजले आहेत साडेसात आणि आता आम्ही उठलेलो आहोत. अजून पोचायला आम्हाला अडीच ते तीन तास आहेत. हे बघा पाऊस पडला इथं, दिसत असेल तुम्हाला. बापरे, आता तिथं पाऊस नसेल तर बरं आहे, आता वाट लागायची आमची. चला आता ना मी काहीतरी चहा नाश्ता वगैरे करून घेतो. धुका बघा मस्त आहे ना, धुकं दिसते. चला चहा नाश्ता करून घेतो आम्ही. आता वाजलेले आहेत सकाळचे दहा आणि आम्ही पोहोचलेलो आहोत हे बघा जयपूर जंक्शनला. थंडी तर आहे, आता पुढे बघू दिवसभराचं वातावरण काय असणार आहे. आता येणार आहे आमचा गाडीवाला आम्हाला पिक करायला, त्यानंतर तुम्हाला दाखवतोय. बघा आमचा आमच्या बॅग्स वगैरे गाडीत टाकत आहेत. गाडी आलेली आहे आमची आम्हाला पिक करायला. हातात घेतली तरी चालेल ना, ते राहू दे चला. हा ठीक आहे, चला चला. तर हे बघा आम्ही आलेलो आहोत आमच्या हॉटेलमध्ये. हे बघा आता आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवते. ओके चला तुम्हाला ना आमची रूम दाखवते. दोन रूम्स आहेत, छान आहे. हम्म. ठीक आहे चला.
समोरच आहे का दुसरा पण रूम? <laughs> बरं आहे. या रूम मध्ये साची आणि मी. हा साची, आपण दोघी का दादा आणि मी?
हो. नाही, दादा आणि तू तर नाही.
पप्पांजवळ राहा ना, पप्पांबरोबर. हम्म. अं, साची, त्या रूमचा मिरर मोठा आहे, आपण तिथे जाऊ. हां हां चालेल, ठीक आहे.
मम्मी काय करतेस?
तीनशे पाच, तीनशे चार, दोघांना
नाश्ता हे बघ, कालची भाकरी आणि सिमला मिरची आणलेली ना, ते खाते.
तीनशे पाच.
आपलं घरचं जेवण थोडीच ऐकणार आहे, पण मी यानेच मस्त नाश्ता करते. या नाश्ता करायला. चला आता कॉफी बनवून घेते मी. Good morning. तर आता आम्ही सर्व रेडी झालेलो आहोत बाहेर जायला आणि एक सरप्राईज आहे, म्हणजे आमचं फिरायचं प्लॅनिंग आधीच ठरलं होतं. आमच्या ट्रेनच्या तिकीट्स वगैरे आधीच बुक केलेले आम्ही. अं, बहिणीचं नंतर ठरलं, मग तिने ठरवलं का फ्लाईटमध्ये यायचं. मग आम्ही तिला सांगितलं की मुलांना सांगू नको, मुलांना अजूनपर्यंत माहीत नाही आहेत ते फ्लाईटने आले आहेत आणि आम्ही ट्रेनने आलेलो आहोत. त्यांना असं वाटतं मावशी फिरायला गेले. आणि ते बहिणीने त्यांना पहिल्यांदा तर सांगितलं होतं की ते शिर्डीला चाललेले आहेत. नंतर फ्लाईटमध्ये आल्यावर त्यांना समजलंच असेल राजस्थानला, पण आमच्यासोबत आले ते त्यांना माहीत नाही. तर त्यांचा आपण आज रिॲक्शन बघूया. चला. कोण? काय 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 झालं काय झालं काय झालं? तुम्ही ते शिर्डीला चाललेले ना? ओ इमोशनल. ओ रडायला आलं मावशीला, दादाला बघून रडायला आलं. कसं वाटतंय? तुम्ही शिर्डीला आलात का कुठे आलात? राजस्थानला आलात? ऐ कुठे आलात?
जयपूर.
जयपूरला आलात. मग तुम्हाला माहिती होतं आम्ही पण इथं आहोत, तुमच्या सोबत आहोत हे माहिती होतं?
देवा भाऊ रेडी झाले का?
मला माहित होतं मम्मी काहीतरी मस्ती करत होती.
हा कस काय?
अरे मुरबाडला चाललेलो ना तू तर.
मम्मी बोलते फोर हंड्रेड मीटर्स आहे.
हा तुम्हाला माहिती आहे तुम्ही आमच्या बरोबर फिरणार आहात?
नाही, नंतर समजलं.
नव्हतं माहिती का?
कधी समजलं?
कधी? आता आम्ही भेटल्यावर. हा मग खुश आहेस का?
हा.
चला तुम्ही तुमच्या गाडीने फिरा, आम्ही आमचे आम्ही वेगळे फिरतो.
जाऊ जाऊ का मी?
काय काय एकत्र जायचं?
एकत्र.
एकत्र. कसं वाटलं?
चांगलं.
चांगलं. आम्ही आलो जास्त चांगलं वाटलं का आधी चांगलं वाटत होतं जास्त?
आता तुम्ही आला.
आता तू अनहॅप्पी होतास ना, मी बघितला तुझा फोटो, आता हॅप्पी दिसतोयस.
तो मला असते नुसतं रुद्रांश.
थांब ना रुद्रांश.
रुद्रू काय मग, चल आम्ही चाललो, आम्ही चाललो. बोलतच नाही पोरं. ए ए चला आपण यांच्या बरोबर नको. काय करू? ही का ग मारल्यास?
आमेर में बाकी है तो मैं बताता हूँ।
बता दो, आप बता दो.
ऐसे सेवन गेट है पिंक सिटी के, एग्जिट एंट्रेंस गेट। इसका पूरा एरिया फोर्टीन पॉइंट टू किलोमीटर का है पिंक सिटी का इन साइड का। उसके अंदर बाहर का कलर बिल्डिंग का सेम मिलेगा और इन साइड में अपनी मर्जी से चेंज कर सकते हैं कलर।
आता वाजले आहेत दुपारचे बारा आणि आम्ही आलेलो आहोत इथं लंचसाठी. चला तर आतमध्ये जाऊया आता आपण. चला जेवूया मस्त मस्त. आज काय जेवायचं? कठपुतली शो असेल मला वाटतं इथे ना, हम्म, संध्याकाळी वगैरे. हम्म, आपणच उघडायचं आहे. हँडल मस्त आहे. मग शॉल आणलेस का पिंकी? स्वेटर अँड शॉल मग आणायचं ना बरोबर.
Yes sir.
हे बघा आता आमचं लंच वगैरे झालेलं आहे आणि इथे मस्त आपण कठपुतली शो बघितलेला आहे. खूप छान असा शो तुम्हाला दाखवलेला आहे. कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. चला तर पुढे आम्ही कुठे कुठे जातो ते तुम्हाला दाखवते.
हे बघा, मी कॅप पण घेतली इथं. महाग नाही आहे, पन्नास रुपयाला आहे, पण छान दिसते, मस्त वाटते ना. तुम्हाला तर दाखवते पुढचं.
तो हिस्ट्री में आमेर कहा जाता है और आमेर से Amer fort, Amer palace, Sheesh Mahal.
आमेर Amer कौन है? Amer का नाम है।
Amer, this is the place known as, ये पुराना शहर है, नाइन्थ सेंचुरी का, पंद्रह सौ साल पुराना। तो ये बहुत पुरानी चीज है। तो ये नीट एंड क्लीन पानी होता है, better than your mineral water. इसको ऐसी राजस्थानी भाषा में बावड़ी भी बोला जाता है इसको।
हाँ.
बावड़ी। तो ऐसे कई बावड़ियाँ मिलती हैं।
मासे बघ किती आहेत.
मासे, हाँ. फिश कितना?
ओके, या this is the deep well.
हम्म
यहाँ धड़क फिल्म में मूवीज वगैरह का शूटिंग हुआ है, भूल भुलैया टू भी शूटिंग हुआ है इधर। हम्म? भूल भुलैया टू, भूल भुलैया, हाँ इधर हुआ शूटिंग।
हाँ? किधर?
बुलबुल आहे का?
हाँ.
हाँ, ये टेम्पल वगैरह ये दिखाया उसके अंदर।
हाँ, ये सब
हाँ, ये शूटिंग था, उसमें अलाउ नहीं है ज़्यादा।
बरोबर.
हम्म okay, so this is the water sources.
ऐसे फोटो काढतो this camera.
मासे बघ किती भारी. थांबा, हा देते.
है.
हे बघा, आमची शॉपिंग चालू आहे इथं. हे अम्ब्रेला घेतोय, दीडशेच्या कमी नाही, दीडशेच फिक्स प्राइस आहे. आणि जे पगडे आहेत ते पन्नास रुपये. मी खाली घेतले, पण अजून माझ्या मिस्टरांनी पण घेतली आणि आमच्या रुद्रुणी पण.
पन्नास रुपये बाहेर.
इथे पन्नास रुपयाला आहे. हे बघा.
हॅलो, मी काय घे
हॅलो, आता दादानी घातली आमची पगडी, आता फिरतच राहील याच्या त्याच्या डोक्यावर.
पचास रुपए
किती घेतले आपले?
पन्नास रुपये पगडी, दीडशे रुपये.
आणि ते छत्रीचे दोनशे.
ही काय सची विसल आहे का? हे विसल आहे का?
नाही.
हा, हे बघ, हे हे
आपले काय आहे?
देख लो आपको क्या क्या चाहिए, लगा दूंगा रेट।
विसल आहे का?
ये सब पीतल का सब, सब ब्रास का आइटम।
विसलच वाटते.
चेन.
एलिफंट पण आईने आणलेलं मस्त ना. कासव, कासवच बोलते, ससे.
ससे.
येस, चला पुढे बघूया काय आहे. हे बघ सचे काटे, शो पीस आहेत खूप मस्त मस्त.
ये महल का पहला कोर्टयार्ड है, जो पार्किंग, इन सब में हाथी घोड़े रखे जाते थे। सारे हाथी घोड़े यहाँ से चलते थे। किंग फैमिली का ईस्ट फेसिंग गेट से आना होता था। सनराइज में सूरज गेट कहते हैं। आज भी मॉर्निंग में लाइन लग के हाथी चलते हैं, एक सौ बीस हाथी से daily going for the ride.
आज भी
हाँ, कुछ लोग
आता आमचा टूर गाईड आहे ना, तो तिकीट काढायला गेले. जिथं फिरायला तिकीट लागतो तर तो तिकीट काढायला गेले. मग तुम्हाला पुढचं दाखवते.
सुप्रीम कोर्ट रानी लोग बहुत खूबसूरत, बाहर नहीं निकलता, वो जाली झरोखों से देखता, उनको कोई नहीं देख पाएगा, पर्दा सिस्टम।
हाँ उधर से पूरा।
हाँ, रात में नाच गाने चलते थे यहाँ पर।
हाँ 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 हाँ
जोधा अकबर में दीवानी आम सीन, ख्वाजा मस्तानी का सीन, बाजीराव, झांसी की रानी, बहुत शूटिंग हुआ है।
हाँ।
यस, पूरे विशाल किंग हाउस के अंदर में जिसको कहते हैं, ये इनका बैटल गेट है। दुनिया का विशाल सुंदर गेट गिना जाता है इसको।
उसका ये सामने। हाँ
ये सब चूने के अंदर जड़ा हुआ है, शीशा जड़ा हुआ है, इसलिए बोलते हैं शीश महल इसको। एशिया का सबसे बड़ा शीश महल, ये शीशा जड़ा हुआ है।
शीश महल.
या और यहाँ से सेफ है। ये जितना भी येलो वर्क दिख रहे हैं सब सोने का काम है दीवारों पर।
उधर सुनना।
राइट, दिन में तारे देखने के शौक थे रानी को, कैसे निकाले गए, चार कैंडल लगते थे, दिन में तारे देखते होते थे। या
हाँ हाँ
वो देखो लाइट रिफ्लेक्शन हाँ, ये देखो पूरा महल लाइट करता है, दो चार कैंडल लगते थे।
हाँ हाँ, तार देखने की जरूरत नहीं था, इधर ही दिखता था सबको।
इलेक्ट्रिसिटी कौन जानता था पहले?
हाँ, वो तो है।
यस, तो ये सब शीशे को यूज किया हो। इसको कहते हैं हमारे,
राणीची जाम सोय केली मग.
मग त्यात नाच नाच सांगतो तो काय नाचता डान्स करत होता.
राणीची सोय केली जाम.
राजा राजा पण नाचवतो ना.
वो बैटरी जलाए बिना,
राजा पण नाचाचा.
इसको कहते हैं रानी की नखरे उठाना।
हा
ऐसा है क्या?
अच्छा, राणी के नखरे उठाना.
हाँ,
हा
नाच रहे हैं अभी।
बरोबर आहे, राणी केला ना.
राइट,
हे बघा, हे आतमध्ये आहे आणि ह्याच्यावर नॅचरल लाईट पडली ना काही असं चमकतं बघा. दिसत असेल तुम्हाला, छान असं चमकत आहे असं. राणीचा टब बार काय
बाथटब
इधर ना दीदी नानी।
वहाँ बैठ के रानी को स्टेप पे वहाँ पे बैठ के
त्या टायमाला कुठे टब नबील.
हाँ
हम्म, स्वच्छ असेल ना मग.
ठंडा गर्म पानी, ड्रेनेज, गंदू पानी, चंदन, गुलाब, केसर, मिल्क बाथ, ये सब होता है। इसको इधर क्यों बना? क्यों ठीक है, उधर बैठ।
हाँ हम्म।
ओके,
समजली ना? एक सिक्रेट झाला आता, ते तुम्हाला नाही सांगितलं, तुम्ही इथं आल्यावरच समजेल काय सिक्रेट आहे ते. उगाच तरी.
राजा का बहुत लड़ाई का लाइफ होता था, लाइफ की शॉर्टेज नहीं होती, जब भी होते एकदम मजे में रहते थे।
हम्म
राजा है ना वो।
नाइट मूवमेंट, फाइटिंग में जाना मरने के लिए, नो टेंशन, इसीलिए वॉरियर कहा था उनको।
हम्म हम्म.
लेकिन जब भी होते better than your Europe style, it was much enjoy every moment. आप देखो ना रानी को चौबीस घंटे डांस कर रहा है। तो आप करेंगे पीछे से।
चला आता राणीचा एरिया झाला, आता त्याच्या मागे आहे सर्वंट एरिया आहे. आपण चाललो सर्वंट एरियामध्ये. रियांश पुढे पुढे.
ए दिव्यांश, हे बघ चिना करता काय ना इथं. कशाला द्यायचं? मला नाही आवडत असे. नाही नाही, आम- आपली पोरं नाही असे करत. हा.
ये रानी के रूम के पीछे आ रहे हैं। ये सारा इनका सर्वेंट एरिया था,
मावशी गेली हो पोरांना घेऊन खाऊ घ्यायला.
नंदी.
अरे वा, मस्त आहे बा, सुंदर आहे.
अच्छे बने हैं.
पंचधातूचं आहे ना? ना पंचधातू काय भैया? थांबा बाजूला जरा, सोड साईड वा. हम्म, सुंदर आहे एकदम बघ.
था ये यहाँ लास्ट में था और इसका इस इधर आओ, इनका ग्रैंड फैमिली वो है, बॉबी किंग जयपुर है, यंग बॉय.
हाँ, इंटरव्यू देखा था इनका. अच्छा, वो लड़का.
हाँ, ये नए शहर में रहते हैं, ये सब बाबा जी.
काय घेता हो?
ब्लॉग बघतोय.
लॉक काय नेरुलला लावाला आपल्या घराला.
हम्म
वो देखो, रानी का ज्वेलरी बॉक्स देखो, ग्राउंड होते थे खजाने बॉक्स बोलते हैं.
अंडर. अच्छा अच्छा.
खोलो क्या? खोलो, खुलेगा.
रानी का ताकत चाहिए इसको खोलने के लिए.
<laughs> चला, हे बघा, याच्यात जेवण बनवतात. पहिला बनवायचे म्हणजे जोधा अकबर मध्ये तुम्ही बघितलं असेल मूवी मध्ये सीन, ही एवढी मोठी कढाई आहे त्यांची. हे बघा, इथं सगळ्या ठिकाणी मस्त शॉपिंगला आहेत.
चलने वाला तो फिर बहुत
काय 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 काय?
हाँ, वही वही इसको बोला.
गाँव के लोग नहीं रख सकते।
हाँ,
हा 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 शो पीस आहे.
असं का?
मस्त आहेत. आईने किती आणलेले त्यांनी, ते मोर पण होते ना पिंकी, ते हे पण होता ना रॅबिट.
हुक्का पण आहे.
हा हा ते ना, पण चमक कशी कशी त्यांची
शो शोच आहे.
मस्त आहे. हम्म.
कुठेतरी बघितले असे पर्स कडक ते
पर्सेस या कापलेल्या आपण घेणार आहोत. फिरायला खूप आहे ना इथं.
भरपूर आहे बघ.
ते गाणी वाजवणार गेलं का यांचं?
ये पुराने टेम्पल हैं, हिंदू शासन में काफी हंड्रेड टेम्पल्स हैं यहाँ पे.
हाँ
काली, कृष्णा, विष्णु के बहुत सारे मंदिर हैं. That is the सूर्य मंदिर, विष्णु मंदिर, it is the Krishna मंदिर, lot of.
hmm
Okay, Amer, it is the old Jaipur.
हाँ,
बाकी नए शहर तो एक से एक बनते जा रहे हैं.
इसलिए इसको छोटा काशी भी बोलते हैं. कितने मंदिर है total?
More than more than hundred.
More than hundred.
हाँ.
वो अंदर फैशन अंदर
एलिफंट वरती पेंट करू शकतो याला कसं माहिती?
त्यांनी सांगितलं असेल गाईडने.
हे बघ इकडं बघ
रुद्रांश बघ,
ज्योती
हम्म काय
हे ते बघ काय मुरबाडलं होतं ते.
हे आपला वेगळा आहे ना. पप्पाला देऊ.
मुरबाडच्या कोंबड्या आपल्या
Like
अरे आम्ही हत्तीवर पेन करू.
पेंड बद.
कोंबडी बघ कशी आहे. हा.
चलो ना गोळी चलो, गोली चलो.
तुझे
आम्ही गेलो होतो नॅशनल हँडलूमला, पण त्यांच्याकडे शूटिंग अलाउड नव्हतं. तिथं पूर्ण प्रॉपर ट्रेडिशनल पद्धतीत प्रिंट कशी होते कपड्यांवर किंवा रजई किंवा बांधणीची साडी, आम्हाला सगळी प्रोसेस दाखवली, स्टोन्स पण दाखवले, जेम्स वगैरे. आणि आम्ही तिथून ना शॉपिंग केलेली आहे ओरिजिनल रजाई. आता आम्ही दुसऱ्या मार्केटला आलो, तिथं काय काय शॉपिंग करणार आहोत ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता आम्ही आलेलो आहोत दुसऱ्या मार्केटला. आता इथे शॉपिंग करतो, तर तुम्हाला दाखवते.
हे बघ ना
जॅकेट्स अँड ऑल, रजाई, पर्सेस आहे. या आपलं मार्केट उलट भारी आहे बघ, पर्कल बिरकल बघ कसं स्कर्ट बीट. आपले मार्केट भारी भारी आहे तिथे. नुसतं पानचट आयटम आहे या.
टेक्सटाइल के अलावा भी सेक्शन है, शूज है, बैंगल्स है।
मावशी कुठे गेली?
मावशी, मावशी नाही नाही, तू माझ्यासोबत राहा.
जयपुरी बेडशीट वगैरह दिखा देना ना, डबल बेड का बेडशीट है, रजाइयाँ है, रजाई वगैरह
काय झालं?
काय झालं रुद्रांश?
राग आली ना, मग रागूनच राहा. जेवायला सांगतो तेव्हा जेवत नाही, भूक नाही लागली.
अलग अलग डिजाइन।
हम्म, छान आहे पर्स, हा, मस्त आहे खरंच.
मम्मी
ये फोर फिफ्टी का है ये वाला, ये
किती कम करू?
कम ही है मैडम, बाहर तो सस्ता ही है हमारे।
बघू काय दाखवतेस तू.
हे बघ काय,
हे घेशील, घालशील का तू, घेशील का?
छोटा क्या है, छोटे वाला कहाँ से आया?
पण प्रत्येक ड्रेसवर
बायका शॉपिंग करतात आणि नवरे बा देव मावा झूम केले भाऊ तुम्हाला. भाऊ लागले. कितीला बोलते मी की पर्सेस
साडेतीनशे बोलते त्याला, बोलू कमी
कमी करतील ना? कम करो ना भैया.
कमी है मैडम, देखो दो सौ ढाई सौ वाली भी है मेरे पास होने को, आठ नौ सौ वाला भी है।
अच्छा, और ये बड़ा वाला?
जैसे ये फोर फिफ्टी का है, जैसी चीज़ आप लोगे।
हाँ, बैंगल्स देखना है.
बेंगल सामने.
आता आलोय आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये, बघूया इथं काय चांगलं भेटते का. आपल्या मुंबईला जास्त मस्त भेटतं मला असं वाटतं, तेवढं काय खास नाही. दाखवते तरी. लाखीचे वगैरे बँगल्स आहेत, हे सेट्स आहेत. हे बघा, तर आता आम्ही आलेलो आहोत हवा महलला. तुम्हाला हवा महल दाखवते. हा बघा, हा आहे हवा महल. हे बघा, इथं मस्त मस्त बांगड्या आहेत आणि मी इथूनच मीनाकारीच्या बँगल्स घेतल्या.
डेली ब्लॉग बनाइए दीदी के अलग चार्ज ले लेना आप, ठीक है? चार्ज अलग ले लेना दीदी से, हंड्रेड रुपीज दीदी चार्ज ब्लॉग बनाने के।
क्या ब्लॉग बनाने का? बंगड़ी कितना लिया बोलो, क्या लिया बोलो, क्या लिया बोलो?
Four fifty meenakari work bangle
हाँ हाँ, कितना पेर लिया?
three piece,
हाँ, थ्री पेर लिया. बघा, आलात ना तर या भैयाकडे या, शॉपिंग करा मस्त मस्त.
ये गुड प्राइस दीदी, ये थ्री हंड्रेड थ्री हंड्रेड के बेचता हूँ मैं आपको, टू एटी का लगाया मैंने।
हा, आणि चांगल्या. हा, अच्छा, टू एटी का लगाया. ओके, या या भैयाकडे या. भैया ना रेट थोडा क- जास्त सांगतायत, पण त्यांनी मला कमी लावल्यात, तर बार्गेनिंग करा याच्या बरोबर. ओके, चला आता अजून पुढे आलेलो आहोत, बघूया. इथं शॉपिंग मार्केट मस्त आहे. मगाशी गेलेलो ना ते एकदम विचित्रच होता, बापरे. मग आम्ही इथं आलो. हे बघा, इथं मस्त आहेत. मुंबईला पण मिळतं, पण इथं पण छान आहे. बघूया काय आहे. काय ग साची, हे बघ, हे बघ बँगल्स करायचे का? आपण ना आपल्या साईजनुसार इथे कडे बनवून घेऊ शकतो लाखेचे आणि आपल्या आवडीचे कलरही घेऊ शकतो. तर साचीने तिच्या आवडीचा कलर घेतलेला आहे. हे बघा, गोल्डन ब्राऊन, म्हणजे ड्रेसला मॅचिंग बनवून घेता येते. चला तर आपण आतमध्ये दुकानात जाऊया, अजून त्यांच्याकडे काय काय आहे ते बघूया. हे बघा, यांच्याकडे ज्युती वगैरे आहेत,
ये यहाँ का फेमस
सगळे ज्युतीस आणि या बँगल्स. क्या फेमस भैया?
ये लाख का बैंगल से
अच्छा, लाख का कितने का ये?
ये फोर फिफ्टी का आएगा पेर।
फोर फिफ्टी का पेअर.
फरदीन भाई।
अजून बघा, इथं खूप बँगल्स आहेत.
हाँ मैडम, आ गया मैं।
हे बघा, इथं सर्व प्रकारच्या बँगल्स तुम्हाला मिळतील. मेटलमध्ये, मीनाकारीमध्ये, लाखेच्या सर्व प्रकारचे बँगल्स आहेत आणि ज्युतीस पण आहेत आणि स्टोनमध्ये, डायमंड्स वगैरे मध्ये पण आहेत. चला आता पुढची शॉपिंगला तयार करूया. बुफे काउंटर कितीपर्यंत उभा आहे? उघडा आहे मग?
आपण सांगून देऊ.
काय प्लास्टिक आहे का? काच आहे. आता आमची शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही चाललेलो आहोत ऑटो करून आमच्या हॉटेलवर. हे बघा, इथं रस्त्यात पण खूप सारे मार्केट आहेत छोटे छोटे. आता आम्ही हॉटेलवर आलेलो आहोत आणि इथं खूप मस्त वारा सुटले, थंडावा आहे एकदम. आता जाऊन जेवतो आतमध्ये, वरती नाही जात, डायरेक्ट खालीच जेवून घेतो. चल आतमध्ये जाऊया. आम्हाला शॉपिंग करायची होती ना, म्हणून मुलांना आम्ही आधीच देवाभाऊंजवळ सोबत पुढे पाठवलं होतं, तर मुलं जेवायला बसल्यात. आता आम्ही जेवतो. काय खातोस? हाय ना बाय, तेवढंच काय जेवतोस ते सांग, काय खातोस?
एकच रोटी एवढंच.
हे बघा, पहिल्यांदा तर आमचं सूप आलेलं आहे, त्याच्यासोबत एवढे पापड दिले आहेत. एवढे पापड तर जेवताना कोणी एवढे पापड खूपच आहेत ना, सगळे रोस्ट केलेले.